तू कालची पोस्ट टाकली सोशल मीडियावर मी तुझी बदनामी करतोय. काय बदनामी केली मी सोशल मीडियावर तुझी? म्हणजे इंस्टाग्रामवर सॅड व्हिडिओ टाकल्याने किंवा इमोशनल व्हिडिओ टाकल्याने, आरुचन माझे व्हिडिओ टाकल्याने तुझी बदनामी होती का? कोणत्या प्रकारे तुझी बदनामी झाली? तुझी बोलती तुम्ही इंस्टाग्रामवर इमोशनल व्हिडिओ टाकता, सॅड गाण्यांवर व्हिडिओ टाकता, त्याच्यामुळं माझी बदनामी होते, लोकांच्या नजरेत मी वाईट ठरते. तर मी असं काहीसुद्धा करत नाही आहे. मी फक्त माझ्या भावना व्यक्त करतोय. मी माझे अजून आरूचे ते काही क्षण आहेत, ते क्षण मी कॅमेऱ्यामध्ये कैद करतोय. अजून ते क्षण मी अपलोड करतोय, पोस्ट करतोय. त्याचा हेतू माझा असा नाही की बाबा तुला बदनाम करायचं. सोशल मीडियावर मी तुझ्या कुठल्याही प्रकारची तुझी मी बदनामी करत नाही आहे. तर तू हा तुझ्या डोक्यातला गैरसमज काढून टाक की मी तुझी बदनामी करतोय म्हणून. मी तुझी बदनामी करत नाही. मी माझ्या पुरीसोबत म्हणजे कसं माझ्या पुरीचं माझं काय हाल चालू आहे हे मी फक्त त्या कॅमेऱ्यामध्ये कैद करून ठेवतोय. अजून मग मला तू माझ्यापासून लांब गेली, मला त्या गोष्टीचा पश्चाताप झाला आहे की बाबा मी तुझ्यासोबत आधी चांगलं वागलो असतो तर हे दिवस आले नसते आपल्यावर. तुला जर का रक्षाबंधनाला सोडलं असतं तर ही दिवस माझ्यावर आलेच नसते. तर त्या गोष्टीचा मला खूप पश्चाताप होतोय. पण कसं आहे ना, एकदा वेळ निघून गेली ना तर माणूस काय करू शकत नाही. त्याचं निघून गेलेली वेळ ती आपली नसती. पण कसं आहे, त्या टायमाला माझं चुकलं, त्या चुकीची मी तुला माफीही मागितली. पण आता मी तुझी कुठल्याही प्रकारे बदनामी करत नाही. मी आता हे इमोशनल गाण्यावर किंवा सॅड गाण्यावर जे व्हिडिओ टाकतोय ना, ते बाबा मी सगळं ते तुझ्यासाठी करतोय की बाबा हे सगळं बघून तुला म्हणजे तुला आमची दया येईल आणि तुला आमची दया आल्यानंतर तू माघारी येशील, ह्यासाठी मी ह्या सगळ्या गोष्टी करतोय. की माझा असं तुला समाजात तुला वाईट ठरवायचं माझं असं काही सुद्धा म्हणणं नाही आहे. अजून मी तुला समाजात कधीच वाईट ठरवणार नाही. अजून ह्याच्याने तुझी काय बदनामी होत नाही आहे किंवा लोक तुला वाईट म्हणत नाहीत. लोक मला पण वाईट बोलतात, लोक जास्तीत जास्त मला वाईट बोलतात की बाबा तू आधी तिच्यासोबत नीट वागला असता, आधी तिच्यासोबत नीट राहिला असता, तिला रक्षाबंधनला घरी सोडलं असतं तर ही तुझ्यासोबत झालं नसतं, असं मला लोक बोलते. ती तुझ्याबद्दल काय वाईट बोलत नाहीत. जे काय बोलतात ना ती लोक माझ्याबद्दल बोलते. ती तुला या काही प्रकारची म्हणजे कोण तुला वाईट टीका करत नाही. जे काय बोलते ती लोक मला बोलतात, तुला एक शब्दही बोलत नाहीत लोक. तर त्यामुळं तू असं बोलू नको की मी तुझी सोशल मीडियावर बदनामी करतोय. सोशल मीडियावर मी तुझी बदनामी करतच नाही. मला एवढंच वाटतं की बाबा आमचे हाल बघून तू माघारी येशील. पण तुला त्या गोष्टी समजना झाल्यात. तुला अगं मनातल्या भावना समजणार म्हणल्यावर तू व्हिडिओ माध्यमातून ती टाकलेलं ती तर तुला काय समजणार आहेत आमच्या भावना? अगं लेकरू कुठं म्हणजे आपलं लेकरू कसं आहे काय आहे हे बघायचं सोडून तू आता ह्या पण गोष्टीवर तू म्हणायला लागली की बाबा तुम्ही माझ्यावर सोशल मीडियावर माझ्या नावाची तुम्ही बदनामी करायला लागलाय. रितू, मला तुझी बदनामी करायची हौस नाही. अहो माझी चुकी झाली, मी त्या चुकीची किती वेळा तुला माफी मागितली.
अगं तुझ्या ठिकाणी दुसरं कोण असतं तर माफ केलं असतं त्यांनी मला, पण तुझं कसं झालं ना, तू तुझा राग धरून बसली, तुझा इगो धरून बसली, तुझा ॲटिट्यूड धरून बसली. काय बा, हा पाणी प्यायचंय? खाली पडलं काय ते? मग तू सारखं खाली कशाला टाकते? थांब घेऊन देतो तुला. धर. हे बघ इथं पण आहे, धर. तर मला तुला एवढं सांगायचं की बाबा तू आता ह्या गोष्टी तर बघून ये माघारी. अगं किती आमचे हाल चालू आहेत हे तर तू बघ. तुला आमचं कुठल्या तरी गोष्टी तर थोडी तरी क्यू यायला पाहिजे तुला माझी. अजून तू मला चुकीचं ठरवू नको की बाबा मी चुकीचं कुठेही वागत नाहीये, मी तुझी सोशल मीडियावर बदनामी नाही करत. तर ह्या गोष्टीसाठी तू मला आता हे करू नको, ह्या गोष्टीसाठी तू मला म्हणजे चुकीचा ठरवू नको. अजून मी चुकीचा नाही आहे ही मला चांगलं माहिती, अजून तुला पण माहिती आहे. तुला आता मुद्दा नव्हता माझ्यावरनं काय बोलायचा, तर आता तुला एक मुद्दा भेटला की बाबा मी सोशल मीडियावर तुझी बदनामी करतोय. अजून तुला फक्त तुला कारणं पाहिजेत, फक्त तुला माझ्यापासून लांब जायला कारणं पाहिजेत. अगं माणूस येणार आहे ना कसा पण आला असता, तू मला एक चान्स देऊन बघ. एक चान्स तू जर का मला एक चान्स दिला ना तर इथून पुढं माझ्याकडनं अशी चुकी कधीच नाही होणार. आणि मी तुला माझ्या चुकीची माफी मागितली ना, ही चुकी परत मी करत नाही, मी असंही तुला बोललोय. तर मी ज्या चुकी केल्यात ना त्या चुकीची मला म्हणजे मला तर जाणीव आहे त्या गोष्टीची की मी चुकलोय म्हणून. पण एवढं चुकल्यावर एवढं की बाबा माफ करायला पाहिजे माणसांनी, एवढं राग रुसवा फुगवा एवढा नसायला पाहिजे. झालं की आता एक महिना झाला रे तू, एक महिन्यानंतर मला वाटलं तू माझ्याशिवाय एक दोन दिवसही राहू शकत नाही, पण मला आता कळलं की बाबा तू माझ्याशिवाय राहू शकते, पण मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. मी अजून माझं लेकरू तुझ्याशिवाय राहू शकत नाही. मी दुसऱ्या लग्नाचा निर्णय पण घेतला होता, तो निर्णयही मी बदलला की बाबा मी दुसऱ्या लग्नाचा निर्णय का घेतला होता की तू रागाला जाऊन माघारी येशील, ह्याच्यामुळे मी ते निर्णय घेतला होता. पण तू काय म्हणली दुसरं लग्न करा मला काय फरक पडत नाही, मला माझी पोरगी माघारी पाहिजे. काय अजून टाकलं खाली? धर खाली बस की, खाली बसून खेळ. तर तू त्यालाही विरोध केला, म्हणजे तू म्हणली करून टाका लग्न, मला काय फरक पडत नाही. म्हणजे दुसरं लग्न करण्यासाठी मी पहिलं लग्न केलं का? का आली माझ्या आयुष्यामध्ये तू? म्हणजे तुला इथंच सोडायचं होतं का? सात जन्म साथ देणार म्हणून असं बोलली होती की लग्न करायच्या आधी, तर लग्न करायच्या आधी लय काय काय बोलली होती, मी तुमची साथ कधीच सोडणार नाही. झालं का? एवढंच होतं का तुझं प्रेम माझ्यावरचं? इथपर्यंतच होती का आपली? म्हणजे इथेच आपला प्रवास संपला का?
अगं आपण शपथा खाल्लेला आठवतात का त्या गोष्टी तुला? त्या गोष्टी आठवत नसतील तर फ्लॅशबॅकमध्ये एकदा जाऊन बघ, स्वतःच्या मनाला विचार की बाबा आपण कुठं चुकतोय. तुम्ही मला किती त्रास दिला, काही जरी झालं तरी मी तुमची साथ कधीच सोडणार नाही. अजून मी काय तुला असा त्रास दिला नव्हता की बाबा मी फक्त तुला घरी पाठवलं नव्हतं. घरी का पाठवलं नाही तुला मी, की मला काय झालं काय? खाली बस की बाळा, खाली बस, पडशील, खाली बस, खाली बसून खेळ. तर तू एवढ्यातच सगळ्या गोष्टी म्हणजे सोडल्या. मला ह्या गोष्टीचं आश्चर्य वाटतं रे तू की बाबा माझ्याशिवाय एक मिनटंही न राहणारी पोरगी आज मला सोडून एक महिना राहिली. तुला थोडी पण माझी आठवण आली नाही का? माझी सोड, आपल्या आरूची पण तुला थोडी आठवण आली नाही का? संपलं काय जे इथं म्हणजे इथपर्यंत साथ निभवायची होती का तुला? एवढंच आपलं संपवायचं होतं का? अगं एवढं सगळं करायचं होतं तर कशाला माझ्यासोबत लग्न केलं? तुला आधी या गोष्टी काय नाही, लग्नाच्या अगोदर या गोष्टी काय नाहीत का बाबा की ह्या माणसाला मला असं मध्ये सोडायचंय? मध्येच सोडायचं होतं तर तू माझ्यासोबत लग्नच करायला नव्हतं पाहिजे होतं का? तू ही मुद्दा म्हणून केलं की बाबा हा लग्नाच्या अगोदर मी तुला त्रास द्यायचो, ही मला माहिती आहे की बाबा मी तुला सारखं फोन, तुम्हाला फोन करायची, जास्त त्रास द्यायची, त्यामुळे मी तुला ब्लॉक करायचो. काय करायचं तुला? मी तुला ब्लॉक करायचो की बाबा मी तुझ्यासोबत 3-3 4-4 दिवस बोलत नव्हतो. तू याची शिक्षा मला आता द्यायला लागली का? एवढं पण नसतंय करायचं माणसाने. बाबा आपल्याला आता एक लेकरू झालंय, आता आपण तुझं वय आता अल्लड नाही आहे ते की बाबा मी एकटा असतो तर मला सोडून गेली असती तर काय विषय नव्हता, पण आपलं लेकरू पण आहे, आपल्या लेकरावर काय काय बीतत असेल तिच्यावर. त्यांनी रागाच बहाणा काय केलंय तुझं? अगं ती सारखं तुझी आठवण काढते. आता जर तिला म्हणलं मम्मी कुठे आहे तर बघ ती काय बोलते. अरे मम्मी कुठे आहे? हा मम्मीकडे जायचं? हा इकडे बघून माझ्याकडे वरती. मम्मीकडे जायचं तुला? मम्मीकडे जायचं का? बघितलं का, ती मम्मीकडे जायचं म्हणते अजून पण तिला तुझी अजून आठवण येते. तू आमचे हाल करू नको रे, तू प्लीज माघारी ये आता तरी, तुझा राग सोड. अजून मी तुझी बदनामी करत नाहीये, हे तू तुझ्या डोक्यात आण. मम्मीला माघारी ये म्हणून इथं इथं बघून बोलव, इथं मम्मी माघारी ये म्हणून. तर ती बिचारी बघ कशी करायला लागली रे. तू तिच्यासाठी तरी ये, माझ्यासाठी नको येऊ, पण आपल्या आरूसाठी तरी ये माघारी. माझी तुला एकच विनंती.